जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट अशोक. मी आज लाईव्ह आलोय त्याचं कारण आहे पांढरी गावातलं अमरावतीचं जे कमानीचं जे प्रकरण आहे, त्यामध्ये विनाकारण 10 मुख्य आणि बाकी संशयित असे 1400 जणांवरती गुन्हा दाखल केला जात आहे. तर त्यांना एकच सांगतोय मी की तुम्ही घाबरून नका जाऊ, कारण माझं तिकडे अमरावतीला आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. तर जे काही आहेत कार्यकर्ते, जे तरुण, ज्यांच्यावरती खोट्या केसेस टाकल्या जात आहेत, ज्या आंदोलनकर्त्यांवरती ज्या केसेस टाकल्या जात आहेत, तर तुमच्यासाठी वकिलांची संपूर्ण फौज दयावान सरकार टीमने तयार केलेली आहे. ती संपूर्ण वकिलांची फौज तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला पूर्ण मदत करतील ते. कुठली पैशाची वगैरे कसली पण अडचण येणार नाही, ते सगळं मी स्वतः बघून घेईल आणि तुम्ही बिनधास्त राहा. बाकी प्रशासनाला एकच सांगणं की तुम्ही हे जे खोट्या केसेस टाकतायत आणि आंदोलन जे दाबण्याचा जो प्रयत्न करतायत तो काय तुमचा सफल होणार नाही, कारण आता या गोष्टीला आम्ही सुद्धा खूप सिरियसली घेतोय. आणि ती जी नवनीत राणा जी आहे आणि तो तिचा नवरा रवी राणा यांचं जरा जास्तच वाढत चाललेलं नाटक. तर नवनीत राणाला एकच सांगतो, तुला बघून मला तो नटसम्राटचा एक डायलॉग आठवतो की अभिनेत्री म्हणून तू तर भिक्कारडी आहेतच, पण एक बाई म्हणून सर्वात नीच आहे. तू जे वक्तव्य केलं आहे बाबासाहेबांच्या कमानीबद्दल, तर भिक्कारडे, तू स्वतः जेव्हा तुझ्यावरती जेव्हा प्रॉब्लेम आला होता तेव्हा स्वतः तू दलित असल्याचं सर्टिफिकेट घेऊन फिरत होती आणि आता तुला बाबासाहेब या नावाचा तिटकारा येतो, एवढीशी कमान बनते, लाज वाटली पाहिजे. आज तू जे संसदेत जेवढं भुंकते, जेवढं काही बोलतेस, आणि तुझा नवरा तो भिक्कार चोट तो सगळीकडे ते हनुमान चालीसा वाचत फिरतो. हे तुम्ही लोकांचे धंदे करतायत ना आणि जे बाबासाहेबांच्या विरुद्ध जे वागतायत आणि संविधानाच्या विरुद्ध जे वागतायत ते तुम्ही बंद करा. मागच्या वेळी सुद्धा मी जेव्हा अमरावतीला आलो होतो तेव्हा तुम्हाला मी चांगला इशारा दिला होता, पण तुम्ही असे सुधारणार नाहीत. तर तुम्हाला असं वाटत असेल ना की अमरावतीला तुम्ही खूप काही करू शकता, तर शेवटी तुम्हाला मुंबईला यायचंय आणि मुंबईला तुमचं काय करायचं आणि काय कशा पद्धतीने करायचंय ते पूर्ण नियोजन आता मी लावेल. होईल तर होईल केस माझ्यावरती. ऑलरेडी इतक्या केसेस आहेत, तर समाजासाठी अजून एक केस लागली तर मला काय परवा नाही त्याच्यामध्ये. पण माझं फक्त मी लाईव्ह येण्याचं कारण एकच आहे की जे आंदोलकांवरती जे गुन्हे दाखल झालेले आहेत, त्या जे गुन्हे आंदोलकांवरती झालेले आहेत, तुम्ही घाबरू नका, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. कुठली फायनान्शियल कंडिशन असेल, कसलंही असेल, त्यासाठी चिंता नाही. वकिलांची पूर्ण फौज तैनात आहे तिकडे. आपले रुग्णसेवक सुरेशभाई तायडे यांचाच मला काल कॉल आला होता, त्यांच्याशी माझं सगळं बोलणं झालं आणि सगळी तयारी आम्ही इथून केलेली आहे. तर काळजी करायची गरज नाही, कारण कसं आहे, आम्ही बोल बच्चन करत नाही. आता एवढे सगळे मुद्दे झाले, मी कधी या मुद्द्यावरती, कमानीच्या मुद्द्यावरती मी लाईव्ह सुद्धा आलो नाही किंवा कसलं काही बोललो पण नाही, कारण की सर्वांना माहिती आहे की आम्ही निषेध, निवेदन, आंदोलन करत नाही आणि उगाच येऊन बोल बच्चन करायची आणि मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या, त्याला अर्थ नाही. हा, जिकडे गरज आहे, जिकडे खरोखर मदत लागते, तिथं दयावान सरकार कायम उभं आहे. पण फक्त फेसबुकवर येऊन भुंकायची कामं आणि असं करून तसं करू, हे सगळे लवडा लसूण आम्हाला समजत नाही आणि या गोष्टीमध्ये आम्हाला इंटरेस्ट पण नाही. आता लाईव्ह याचं कारण एकच होतं की ते जे आंदोलक जे आहे, 1400 लोकांवरती गुन्हा, काय अर्थ आहे का? किती खोटं कारभार चालू आहे हा. तर त्याला आता मोडीत करण्यासाठी मी स्वतः अमरावतीला येतोय. आणि जे पहिले अमरावतीला जे आलो होतो आम्ही, ते बेघर लोकांचा जो मुद्दा मी घेतला होता, ते आता या एप्रिलमध्ये फायनल करतोय. कमीत कमी जेवढे माझ्याकडे आले होते लोक, ते सर्वांना घरं मिळणार, त्यासाठी आम्ही स्वतः मालकीची जागा विकत घेऊन तिकडे लोकांना आम्ही बसवतोय. आणि त्या मुद्द्यासकट आता या कमानीच्या मुद्द्यासाठी आम्ही येणार. आणि सगळ्यांना माहिती आहे की दयावान सरकारने जेव्हा काम हातात घेतलं तर कंप्लीट पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. फक्त तिकडे जाऊन व्हिजिट करून, फक्त दोन चार गोष्टी तिकडे बोलून येऊन, माझं फेसबुक लाईव्ह झालं, संपलं, मला लाईक आले, मला कमेंट आले, म्हणजे माझा विषय संपला, तसं नाही. जोपर्यंत कोणत्याही मुद्द्याला त्याचा निष्कर्ष लागत नाही, त्याचा एंड होत नाही, तोपर्यंत मी हे मॅटर कधी सोडत नाही. पण आता तिकडच्या जिल्हाधिकाऱ्यापासून सर्वांना कसं धारेवर धरायचं आणि कशा पद्धतीने करायचं, तुम्ही तुमची ताकद लावा, जेवढी लावायची लावा. आमची काय ताकद आहे ती आमचे भीम सैनिक, आमची ताकद, आमचा जो निळा महासागर आहे तो प्रॉपर दाखवेल. हे फक्त अमरावती पुरता नाही राहिलंय, याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात पडणार आहे. आणि दयावान सरकार टीम ही प्रत्येक गोष्टीसाठी तयार असते. साम दाम दंडभेद जे विषय येतील, तुम्ही तुमची ताकद लावा, आम्ही आमची लावतो. पण एकाही आंदोलकाला आम्ही जेलमध्ये जाऊ देणार नाही आणि त्यांच्या केसाला धक्का सुद्धा लागू देणार नाही, हा माझा शब्द आहे. बाकी बोलबच्चन करण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. जो रिझल्ट आहे तो पब्लिकला दिसणारच आहे. आमची वकिलांची टीम आता पूर्ण रेडी आहे आणि त्याचा फॉलोअपही चांगला चालू आहे. आणि मी लवकरच अमरावतीला येतोय, त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी आमने सामनेच होतील. परत एकदा त्या रवी राणा आणि नवनीत राणाला सांगतो की हे भिक्कारचोटपणा सोडून द्या आणि तुम्ही जे अंदरुनी मदत करतायत आणि आमच्या आंदोलकांवरती जे गुन्हे दाखल करून स्वतःचा जो मानस नाही, स्वतः जो फायदा करून घेतायत ते बंद करा. तुम्हाला तुमच्या पद्धतीने, तुमच्या स्टाईलने उत्तर देतो. तुम्ही हनुमान चालीसा म्हणा, आम्ही बुद्धम शरणम गच्छामी म्हणतो. जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट अशोक.